ahmednagarमधील भिंगार येथे श्री चौंडेश्वरी माता मंदिर आणि सभा मंडपचं भूमिपूजन आमदार sangram jagtap यांच्या हस्ते संपन्न झालंय. आध्यात्मिक आणि धार्मिकतेच्या माध्यमातून आपल्या परंपरा आणि संस्कृतीचं जतन होत असतं. श्री चौंडेश्वरी माता मंदिरामुळे समाज जोडला गेलाय. यासाठी वर्षभर विविध सण, उत्सव, धार्मिक कार्यक्रम साजरे करण्याकरिता सभा मंडपाची आवश्यकता होती. यासाठी सर्व भिंगारवासियांनी माझ्याकडे पाठपुरावा केला. सभामंडप बांधकामासाठी मी स्वतः भिंगारवासियांसोबत आहे. या बांधकामाला कुठलीच कमी पडू देणार नाही. तसेच या ठिकाणी सभामंडप उभे राहणार असून या माध्यमातून समाजात मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाईल. त्यातून धार्मिकतेची गोडी निर्माण होईल. हिंदू धर्मात मंदिरांना मोठं महत्त्व असून समाज वर्गणीच्या माध्यमातून आपापल्या परिसरात मंदिरांची उभारणी करत असतात. त्यासाठी श्री चौंडेश्वरी माता मंदिर सभा मंडपाचं काम हाती घेतलं असून लवकरच ते पूर्ण होईल. तसेच भिंगार शहरात विकासाची कामं मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. त्यामुळे भविष्यात भिंगार हे एक विकसित शहर म्हणून ओळखलं जाईल, असं प्रतिपादन आमदार sangram jagtap यांनी केले. ahmednagarमधील भिंगार येथे श्री चौंडेश्वरी माता मंदिर व सभा मंडपाचं भूमिपूजन आमदार sangram jagtap यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर फासे, सचिव अनिल सोळसे, विठ्ठलराव लोखंडे, शामराव दिवटे, किशोर उपरे, गणेश उपरे, संदीप टेके, प्रवीण खरपे, श्रीकांत तावरे, पवन बोंदर्डे, हरिभाऊ लोखंडे, दीपक बोंदर्डे, शिवकुमार वाघुमरे, अनिल दिवटे, राहुल लिपारे, सुनील विधाटे, रमेश बोंदर्डे, उमाकांत अस्मर, दिलीप अस्मर, संतोष फासे, आशुतोष गलांडे, बाळकृष्ण कुमठेकर, अमोल उदबत्ते, ज्ञानेश्वर डिगे, वडगाव पेठ, कोल्हापूरचे अध्यक्ष सचिन लोले, संभाजीनगरचे अध्यक्ष महेश निराळी, पाथर्डीचे अध्यक्ष रामदास कांबळे, लोकेश मेहतानी, महेश झोडगे, सचिन सुसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संजय सपकाळ, नगरचे अध्यक्ष प्रफुल्ल लाटणे, भिंगार महिला अध्यक्षा राखी उपरे, उपाध्यक्षा अलका भंडारी, सचिव ज्योती उदबत्ते, राजश्री दिवटे, शीतल कांबळे, अनिता सोळशे, गीता बाबर, स्वप्नील कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवम भंडारी म्हणाले, खड्डेमुक्त शहराची ओळख पुसण्यासाठी विविध भागात मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं सुरू आहे. शहराच्या वैभवात आणि सौंदर्यीकरणात भर पडावी आणि पर्यटनाला चालना मिळावी यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून आमदार sangram jagtap यांनी शहरासाठी मोठा निधी प्राप्त करून दिलाय. शहराच्या विस्तारीकरणाला शहराच्या चारही बाजूने सौंदर्यीकरणाचे भर घालण्याचं काम सुरू आहे. लवकरच नगर शहराचं चित्र बदललेलं नगरकरांना दिसून येईल, असं ते म्हणाले. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.